आपल्या भारतामध्ये असे काही लोक आहेत, त्यांना अजून माहीतच नाही की आपण स्वतंत्र झालेलो आहोत. आपल्या भारतामध्ये अंदमान निकोबार जे आहे तिथे नॉर्थ sentinel island आहे. या आयलंडवरील राहणारे लोक, ज्यांना Sentinelese tribes असंही म्हणतो, त्यांना माहीतच नाही आहे की आपली त्यांच्या बेटाच्या बाहेर अजून दुसरी दुनिया पण आहे. हजारो वर्षापासून त्यांनी बाह्य जगाशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवलेला नाही. गेल्या साठ हजार वर्षापासून हे लोक या बेटावर राहत आहेत. आधुनिक जगातील तंत्रज्ञान, भाषा किंवा संस्कृतीचा त्यांच्यावर अजून कुठल्याही प्रकारचा प्रभाव पडलेला नाहीये. त्यांचं अन्न व जीवनशैली बघितलं तर ते कंदमुळं, मध आणि विशिष्ट प्रकारचे प्राणी मारून खातात. पण सेंटिनली लोक त्यांच्या प्रदेशाबद्दल अतिशय सेन्सिटिव्ह आहेत. त्यांच्या बेटाजवळ कोणीही जायचा प्रयत्न केला तर ते त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करतात. त्यांची लोकसंख्या एक्झॅक्टली कोणालाच माहीत नाहीये. पन्नास ते दीडशे या दरम्यान त्यांची लोकसंख्या मानली जाते. भारत सरकारने या जमातीला रोगराईपासून दूर ठेवण्यासाठी आणि जे मॉडर्न ह्युमन आहे त्यांच्यापासून लांब ठेवण्यासाठी एक पेरिमीटर तयार केलेला आहे पाच किलोमीटरचा. या बेटाच्या पाच किलोमीटर आतमध्ये जाण्याची कोणालाही परवानगी नाहीये. आतापर्यंत दोन लोकांनी या ट्राईबसोबत संपर्क साधला. त्याच्यामधील पहिले होते टी एन पंडित. हे एक अँथ्रोपॉलॉजिस्ट होते. त्यांनी तीस वर्षाच्या रिसर्च नंतर हळूहळू त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट इस्टॅब्लिश केला आणि ते गेले, त्यांना नारळ वगैरे किंवा अशा गोष्टी देऊन पुन्हा रिटर्न आले. पण दुसरे जे होते ते जॉन ॲलन चाव, एक अमेरिकन मिशनरी होते. त्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी त्या बेटावर गेले, पण त्यांचा दुःखद अंत झाला. ते फर्स्ट टाइम गेले त्यावेळेस रिटर्न आले, कारण की ते तो जो बाण होता Sentinelese ट्राईबच्या लोकांचा, तो बाण त्यांच्या हातातील असलेल्या बायबलवर बसला होता. त्यानंतर पुन्हा एकदा ते रिटर्न गेले, पण यावेळेस ते वाचू शकले नाहीत.